हा अट्टहास पूर्ण करण्यासाठी एका गरीब क्षेत्रातल्या एका गरीब तरुण कीर्तनकाराला अशा पद्धतीनं सहकार्य करणं ही एक महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची वेगळी खूण म्हणावी लागेल. जिकडं सगळं असतं तिकडं सगळेच जातात, पण इथं सगळं परिपूर्ण नाही आहे, फक्त परिपूर्ण आहे त्याचा तो ध्यास. माझा मित्र आहे म्हणून त्याचा एकेरी एकेरी उल्लेख केला आहे. आणि त्या ध्यासामध्येही एकनाथ महाराजांच्या जलसमाधीनंतर म्हणतात तिथे फक्त हाराचा अवशेष शिल्लक राहिला होता. आणि आज योगीराज महाराजांनी तिथला हार आणि तिथली मूर्ती इथं आणून दिली आहे. ध्यास काय यांचा की निवृत्तीनाथ दादांच्या मंदिराच्या निमित्तानं इथं प्रत्येक संताच्या वंशजाचं अर्थात त्या संताचं दर्शन या भूमीला व्हावं, या दुर्गम भागाला व्हावं. इथं जिथं उपेक्षिताचीच भावना आहे, इथे सापेक्ष भाव कुठेही नाहीये, अशा परिसरामध्ये संतांच्या त्या मांदियाळीचं त्यांच्या वंशजाच्या निमित्तानं पाय लागावे, दर्शन व्हावे, हा अट्टाहास आज योगीराज बाबांनी साक्षात परिपूर्ण केला. नाथबाबांची मूर्ती आणि त्या मूर्तीवरचा हार इथं आणून ठेवलेला आहे. हा आपल्यासाठी अलभ्य असा लाभ महाराजांनी दिला. महाराज, तुमचे आमच्यावरती अनंत उपकार झालेत आणि ते उपकार आम्ही विसरू शकणार नाही. महाराजांचं दर्शन आज झालं, पण कॉन्फरन्सला मी महाराजांशी तीनदा बोललो आहे. ओळखा बरं कुठे? दिलीपदादा रघुनाथरावजी पाटील कैलासवासी, त्यांच्या श्राद्धाच्यासाठी तुमचं कीर्तन त्या ठिकाणी योजिलं होतं, पण तुमच्या मामांच्या इथं काहीतरी दुर्घटना घडली आणि म्हणून बबलू भाऊ पाटील मनमाड आणि मी आणि तुम्ही आपण तीनदा कॉन्फरन्सला रात्री 12 वाजता संत नामदास महाराजांचं कीर्तन आपण त्या ठिकाणी निश्चित केलं आणि मगच आपलं त्या ठिकाणी येणं खंडित झालं आणि नामदास महाराज तिथं आले. त्यावेळेसही त्या पूर्ण मनमाड परिसरामध्ये तुमचं येण्याच्यासाठी अनेक जण त्या ठिकाणी आतुर झाले होते, त्या ठिकाणी येऊ शकले नाही, पण फडकरी मंडळीचंच कीर्तन आम्हाला हवंय हा त्या ठिकाणी होता, म्हणून त्या ठिकाणी तुमच्याऐवजी तुम्ही संत नामदास महाराजांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. ह्या फडकरी मंडळींना कीर्तनासाठीच्या ज्या आमच्यासाठी आख्यायिका ऐकल्या आहेत त्या आख्यायिका खऱ्याच आहेत, कारण तुम्ही त्याच ठिकाणी आला जिथं तुमची आस लागलेली आहे. तुमची आस या परिसराला लागली आहे. कदाचित प्रतिनिधित्व श्याम महाराज गांगुर्डे करीत असतील, पण आस मात्र या परिसराला लागली आहे. उपेक्षित आहेत हे, यांना आज खरं मिळत नाही, यांना सगळं या सगळ्या पैशांमध्ये जेव्हा महाराज धर्माची तुलना करण्याची वेळ येतं, कोणीतरी म्हणतं अमुक एका धर्मात असं चाललंय, अमुक एका धर्मात तसं चाललंय, मग हिंदू धर्माचं असं काय चाललंय? पिंगळा जर पैशाने मिळाला हिंदू धर्म वाढेल कसा? पैशानं वाढलेला धर्म म्हणून त्याच्याकडे बघतील. म्हणून इतर धर्मांची तुलना करताना धर्मगुरूंनी या मंडळींसारखं चाकोरीत राहणं गरजेचं आहे. ही मंडळी चाकोरीत आहे, ही मंडळी चाकोरीत आहेत म्हणून सगळं चाललं आहे. ज्या पद्धतीनं या म्हणजे आम्ही एकदा मी बोलायचो, मी एक निवडणूक लढवली, आता त्याचा राजकारणाचा मेळ नाही, पण जर समजा मी निवडून आलो असतो तर मी काय म्हटलो असतो, म्हटलं विधानसभेत पडल्या पडल्या विचारायचा, जर निवडलो आपण तर जसं या दक्षिण भारतात उत्तर भारतात गेलं तर तिथं म्हटलं जातं महाराष्ट्र त्यांच्या प्रवेशद्वारावरती देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है, तर आमच्या महाराष्ट्रामध्ये देवाला या ठिकाणी यायला भाग पाडणाऱ्या संतांच्या विचारांमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्याच्या प्रवेशद्वारावर लिहिलेलं पाहिजे, संत भूमी महाराष्ट्र में आपका स्वागत है. आणि होईल ते परिपूर्ण. ते का म्हणतं ना, किसी चीज को आप अगर दिल से चाहते हो तो पूरी कायनात उसे तुमसे जुटाने में लग जाती है, वो जुटाने में लग चुकी है. या उपेक्षितांच्या प्रदेशामध्ये येता तुम्ही, इथं गरिबी सोडून दुसरं काही नाही, पण दुसरं त्याला जोडीला आहे तो प्रामाणिकपणा. त्या प्रामाणिकपणाच्या भावानं महाराज तुम्हाला या ठिकाणी यायला भाग पाडलं आणि तो प्रामाणिकपणा आमच्या या श्याम महाराजांच्या प्रयत्नांमध्ये आहे, तो येईल. आज ठीक आहे, आज आम्हाला काही गोष्टी नाही जमल्या, पण पुढच्या सप्ताहामध्ये मोठ्या दिमाखामध्ये सगळी फडकरी मंडळींची कीर्तनं या ठिकाणी होतील. हा विश्वास आज या ठिकाणी निवृत्तीनाथ दादांच्या या होऊ घातलेल्या मंदिराच्या साक्षीनं आम्ही देतो. आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात गुंफून त्या ठिकाणी हा त्यांचा मनोरथ पूर्ण करण्यासाठी, तो त्यांचा मनोरथ पूर्ण होईल, साहजिकच तो आपला मनोरथ म्हणून पूर्ण होईल. पुनश्च एक वार महाराजांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, त्यास धन्यवाद देतो. आता उपस्थितांची नावं माझ्या मते महाराज चांगल्या पद्धतीने सांगतील.
विश्वगुरु.